मित्रांनो, आता मी उजव्या बाजूला समोरच वर आलोय आणि आपल्या दृष्टीस ह्या अशा रेलिंग आहे. रेलिंगच्या पुढे कडा आहे आणि कड्यापासून आपल्याला पुढे म्हैसवळणाचा घाट आणि एक निनोईचे धरण म्हणून आहे आणि पुढे आपल्याला कळसुबाईचं आणि टाकेद यासारखे क्षेत्र तीर्थस्थानी हे आपल्या दृष्टीस पडतात. परंतु आता धुके असल्यामुळे हे आपल्याला दिसू शकत नाही. हे बघा, ही साईड रेलिंग आहे. किल्ल्यावर येत असल्यावर आपण आहे ना अतिउत्साहीपणा आहे ना जास्त करायचा नसतो, कारण आज आपण काय काय ठिकाणचे जे गोष्टी ऐकतोय अंगावर असे काटे येतात आणि कसं आहे थोडं आपण आहे ना सावधगिरी बाळगली पाहिजे. आता आम्ही इकडे पुढे चाललोय. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही बारा हौदांकडे चाललोय. अशी वाट आहे, हे उजव्या बाजूला आहे वर आल्यावर. धन्यवाद.